या लाईव्हला. एकच प्रश्न विचारतायत सारखं सारखं, हप्ता आला नाही, आला नाही, अजून कोणालाही हप्ता आला नाही. ऍक्च्युली बघा, आता ही लाईव्ह घ्यायचीच नव्हती, पण आता काय करणार, फक्त एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात विचारलं जातंय आत्ता मला. तर एप्रिलचा हप्ता जो आहे मी मगाशी पण सांगितलं होतं आणि आपल्या कालच्या लाईव्हमध्ये पण सांगितलंय, सगळीकडे मी सांगितलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये की एप्रिलचा जो दहावा हप्ता आहे तो तुम्हाला साधारण तीस तारखेपर्यंत वितरण होणार आहे. हे अशी अपडेट स्वतः आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलेली आहे की एप्रिलचा जो हप्ता आहे तो तीस तारखेच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. आता बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई एकाच दिवसामध्ये हप्ता येईल का तीस तारखेला, म्हणजे सगळ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल का तीस तारखेला हप्ता? तर ऑब्व्हियसली होणारच नाही ना, एका दिवसामध्ये कसं जमा होईल. तीस तारखेपासून जर वितरण सुरू झालं तर साधारण पुढे दोन चार दिवस वितरण राहील ह्याचं. म्हणजे आता एप्रिलचा तीस तारीख सांगते मी, तर मे महिन्यात पण ह्याचं वितरण चालू राहील ना दोन चार दिवस. असं काय करता, एका दिवसामध्ये कसं वितरण होईल? किंवा मग ह्या आज सव्वीस तारीख आहे, आज किती तारीख आहे, सव्वीस आहे का पंचवीस आहे? एकच मिनिट, अरे मी ह्याला एक मिनिट, आज सव्वीस तारीख आहे आणि मी कम्युनिटीला पोस्ट टाकली होती पंचवीस तारीख म्हणून. कम्युनिटीला मी पंचवीस तारखेची पोस्ट टाकली आहे, मला लक्षातच नाही आज सव्वीस तारीख आहे ती. <laughs> मी विसरले आज पंचवीस तारीख आहे वाटलं मला, आणि कम्युनिटीला पोस्ट टाकली मी की पंचवीस तारखेला लाईव्ह घेऊ म्हणून, मला लक्षातच नाही आलं. मी म्हणते आज पंचवीस तारीखच आहे, आज सव्वीस तारीख आहे, मी पाहिलंच नाही आज सव्वीस तारीख आहे ती. काय माहिती, जाऊ दे आता काय, आता तर लाईव्ह घेतली, मगाशी पण लाईव्ह घेतली, ती संपली लाईव्ह, आता जाऊ दे. आता आपला जो विषय आहे ना, सव्वीस तारीख आहे, उद्या सत्तावीस आहे. तर आणखीन तरी ह्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो काही हप्ता आहे ना त्या वितरणासंदर्भात काही सांगितलं नाही. पण आदितीताई तटकरे म्हणजे तारीख डिक्लेअर नाही झाली, पण आदितीताईंनी सांगितलं होतं की ह्या या योजनेचा जो हप्ता आहे तो साधारण तीस तारखेला वितरण होणार आहे. मी अगोदर पण तुम्हाला हे सांगितलंय आणि सारखं सारखं मला ह्या विषयावर लाईव्ह घ्यावं लागतं. आता मी लाईव्हला लाईव्ह घेऊन मग अशीच गेली, त्याच्यानंतर एवढ्या कमेंट आलेल्या आहेत ना की एप्रिलचा हप्ता कधी येणार, एप्रिलचा कधी हप्ता येणार, तेवढ्या कमेंटला उत्तर नको द्यायला, म्हणलं दहा मिनिटाची लाईव्ह पटकन इथं घेऊ आणि सांगू की एप्रिलचा जो हप्ता आहे तो तुम्हाला साधारण तीस तारखेपर्यंत वितरण होणार आहे असं स्वतः आदितीताईंनी सांगितले. त्यामुळं काळजी करू नका. जरी तीस तारखेला वितरण सुरू झालं ना तरी सुद्धा तीस तारखेपासून पुढे दोन चार दिवस वितरण राहील किंवा मग ह्या दोन तीन दिवसामध्ये वितरण होईल. आज सव्वीस तारीख आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, अजून चार दिवस बाकी आहेत. त्यामुळे ह्या चार दिवसामध्ये काही ना काही सरकारकडून अपडेट येईल आणि मग आपल्याला ह्या योजनेच्या अंतर्गत जो काही हप्ता आहे ना एप्रिलचा तर मिळेल. तर ह्याच्यामध्ये अजून तरी काही चेंजेस कुठं झालेले नाहीत की एप्रिलचा हप्ता येणार नाही का, जसं तुम्ही मला विचारताय, तर अजून तर तशी काही अपडेट नाही. पण आदितीताईंनी जसं सांगितलं की तीस तारखेच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये एप्रिलचा हप्ता येणार आहे. आता त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची जी कमेंट मला सारखं येते ना की एकवीसशे रुपये येणार आहेत का, तर अजिबात नाही, तुम्हाला फक्त पंधराशे रुपयेच येणार आहेत. मी अगोदर पण सांगितलं मॅडम मुंबईला दहावा हप्ता देणार आहे. सगळ्यांना एकदमच चालू होईल ना वितरण. मुंबई, नाशिक, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर सगळ्यांना एकदमच वितरण होणार आहे. आणखी वितरण सुरू झालेलं नाही. मी तुम्हाला तेच सांगते की तुम्ही मला जे बोलताय ना की आम्हाला हप्ता आला नाही, आता मगाशी पण मला कमेंट आल्या होत्या की आम्हाला हप्ता आला नाही, तर आणखीन हप्ता आलाच नाहीये. फक्त त्या एका ज्या एक ज्या लाडक्या सॉरी एक जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या पात्र महिला आहेत ना त्यांच्या अकाउंटला ते तेरा हजार पाचशे गेले. आता त्याचं मी तुम्हाला सांगितलंय कारण काय असेल, त्यांचा अकाउंट डीबीटी नसेल किंवा त्यांच्या अकाउंटचा आणि बँकेचा काही तर सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल, काही तर त्यांना प्रॉब्लेम असेल म्हणून त्यांच्या अकाउंटला ते पैसे जमा झाले नाही, पण त्यांच्या अकाउंटला आत्ता पैसे जमा झाले. आता ते का झाले, कसे झाले ह्याच्यावर तर मी काही सांगू शकत नाही, पण जी माझ्याकडे मेसेज आला होता, जी काही कमेंट मला होती आली होती त्याच्या संदर्भात मी बोललेली आहे तुम्हाला की त्या संदर्भामध्ये त्या ताईंच्या अकाउंटला हे पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या शेजारी पाजारी कुठं राहतात का त्या ताई सांगा. तर मला वाटतं ते काल कुठल्या तर गाव त्या ताईंनी सांगितलं होतं आपल्याला, मी त्या गावाचं नाव पण तुम्हाला सांगितलं होतं. तर तसं काहीतरी झालं असेल म्हणून त्यांच्या अकाउंटला पैसे आले असतील, काळजी करू नका. आणखीन लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एक आता जो एप्रिलचा हप्ता आहे म्हणजे दहावा हप्ता, तो आणखीन वितरण सुरू झालेलं नाही, वितरण सुरू झालेलं नाही, काळजी करू नका. मला आले नाही, मला आले नाही, मला आले नाही असं विचारू नका प्रश्न, काळजी करायचं कारण नाही. तुम्ही जर पात्र असाल योजनेच्या अंतर्गत तर अवश्य तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता ज्यांचा नारी शक्ती ॲपवर प्रॉब्लेम होता मी त्यांना कालच सांगितलं की महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये जावा, तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल तर त्या ठिकाणी जाऊन तक्रार सविस्तर द्या, त्यांना मी कालच सांगितलं होतं. आणि ज्यांनाही काही प्रॉब्लेम आहेत असे त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे मी आज आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, ती मागाशी दिसत नव्हती असं त्या ताईंचं म्हणणं होतं, तर मी आता परत ह्या आपल्या लाईव्हमध्ये किंवा आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे तुम्हाला ती लिंक, जाऊन व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. आणि होता येत नसेल, जॉईन होत नसाल तर मला परत कमेंट करा की ताई जॉईन होत नाही, मग बघू पुढं काय करायचं ते, कारण आता मलाही नाही माहित तुम्ही जॉईन होऊ शकता की नाही होऊ शकता. मुंबई कुठेच आले नाही हप्ता, ना मुंबईला आला ना मला मुंबई मलाडला आला ना कुठं ना सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नाशिक, औरंगाबाद कुठेच नाही आला. छत्रपती संभाजीनगर सॉरी, तर तिथं पण आलेला नाही, कुठंच आलेला नाही अजून. ह्या जो दहावा हप्ता आहे ना योजनेच्या अंतर्गत तो आणखीन कुठेच आला नाही, पण नक्कीच तीस तारखेच्या आत तुम्हाला वितरण ह्या योजनेचं होणार आहे, काळजी करू नका. सारखं सारखं म्हणजे विचारताय मला तुम्ही, आणि कसं होतं मलाही चांगलं वाटत नाही ते की तुम्हाला आणखीन हप्ता आला नाही. म्हणजे बऱ्याच महिलांनी मला कालही कमेंट केल्या की ताई आम्हाला तर हप्ता आलाच नाही, आम्हाला तर हप्ता आलाच नाही, आम्हाला कधी येणार आहे. तर आणखीन कोणालाच हप्ता आला नाही तर तुम्हाला कसं येईल, कारण योजनेच्या अंतर्गत आणखीन वितरण सुरू झालेलं नाही.
एवढा टाइम का एवढा टाइम का लागला म्हणजे आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महिना अखेरीस आपल्याला ह्या योजनेच्या अंतर्गत वितरण होतं, बरोबर ना? तर होईल ना. आज तर सव्वीस तारीख आहे, ह्या आणखीन चार दिवस आहेत तीस तारीख यायला. आणि समजा ह्या चार दिवसात जरी नाही झालं, तीस तारखेपासून जरी वितरण सुरू झालं ना तरी पण साधारण पुढे दोन चार दिवस वितरण राहतच ना, थोडंच ते एका दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. कारण योजनेचं जे वितरण आहे चार दिवस राहायलाच पाहिजे, चार पाच दिवस ते राहतच. कारण का डीबीटी जशी लावलेली असेल तसं तुमच्या अकाउंटला पैसे येतात. आता प्रत्येक जिल्ह्यावाईज हे जे आहे ते योजनेच्या अंतर्गत डीबीटीच्या अंतर्गत तुमच्या अकाउंटला वितरण होतं प्रत्येक जिल्ह्यावाईज, विभागावाईज, बरोबर? तर त्याला वेळ लागतो, त्यामुळे काळजी करू नका. ह्याचा हप्ता जो आहे योजनेचा तो आणखीन आलेला नाही. वितरण सुरू झालं किंवा सरकारकडून काही अपडेट आली तर नक्कीच मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळं हे तुमच्यासाठीच ही आत्ताची लाईव्ह घेतली आहे. मी ही लाईव्ह घेणार नव्हते, पण मला खूपच कमेंट यायला लागल्या की आम्हाला हप्ता आला नाही ताई, आला नाही ताई, कधी येणार कधी येणार. तर अजून कुणालाच आला नाही, म्हणलं सांगा हो तुम्हाला. कारण कसं होतं ना, आता प्रत्येक कमेंटला जाऊन उत्तर देत बसले तर खूप वेळ लागेल, म्हणून मी म्हणलं एक दहा मिनिटाची लाईव्ह घ्यावी आणि तुम्हाला सांगावं की अजून हप्ता आला नाही, काळजी करू नका. हप्ता यायला सुरुवात झाली की मी सांगणार आहे, किंवा तारीख डिक्लेअर झाली तरी मी सांगणार आहे. तशी तारीख ऑलरेडी डिक्लेअर झालेली आहे. कुठली? तीस. त्यांनी तीस एप्रिल सांगितलेलं आहे ना की तीस एप्रिलला, एप्रिलच्या आत तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, तर होतील. समजा तीस पासून जरी सुरुवात झाली तर पुढे दोन चार दिवस राहतील, काळजी करू नका. तर ही एकच तुम्हाला न्यूज द्यायची होती. बाकी तर तुमच्या सगळ्या कमेंट मगाशी पण घेतल्या, आत्ता पण घेतलेल्या आहेत. संजय गांधी निराधार योजनेवर मगाशी मी नाही पंधराशे येणार आहेत, पंधराशे, फक्त पंधराशे रुपये येणार आहेत ह्या एप्रिलच्या महिन्यामध्ये तुम्हाला. बाकी पुढची अजून काही अपडेट आलेली नाही एकवीस एकवीसशे रुपयाच्या संदर्भात. अपडेट आल्यावर मी तुम्हाला नक्की सांगेल. आता तर फक्त पंधराशेच रुपये येणार आहेत. ज्या महिला पात्र लाभार्थी असतील योजनेच्या अंतर्गत त्या सर्वांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयेच जमा होणार आहेत, एकवीसशे रुपये जमा होणार नाहीत. एप्रिलचा हप्ता सांगते मी. बाकी पुढचे जेव्हा हा सरकारकडून काही अपडेट येईल ना एकवीसशे रुपयाची, तेव्हा मी सांगेल तुम्हाला. तर ही एक महत्वाची अपडेट होती. मग अशी काय सांगत होते, संजय गांधी निराधार योजनेवर जर हप्ता आला नसेल तर काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, कुठला फॉर्म भरायचा आहे, त्या संदर्भात मग अशीच एक लाईव्ह शेअर केली आहे. ती लाईव्ह नक्की अवश्य पहा आणि आपल्या दोन्ही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. हा एकच उद्देश आहे, ज्यांनाही त्या योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांना लाभ मिळावा. जसं आपण या योजनेसाठी पण प्रयत्न करतोय ना, तसंच त्या योजनेसाठी सुद्धा आपले प्रयत्न आहेत की सर्वांना लाभ मिळावा योजनेच्या अंतर्गत. खूप गरीब, खूपच गो गोरगरीब गरजू महिला आहेत किंवा नागरिक आहेत आपले महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना त्या योजनेचा लाभ मिळावा हा एकच उद्देश आहे. त्याच उद्देशातून आपण काम करत आहोत आणि येणाऱ्या काळात सुद्धा पुढे आपण करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच महिलांनी मला राशन कार्डचं पण विचारलेलं आहे, पण आता इथं ती माहिती सांगत नाही.
त्याच्यावर बहुतेक उद्या जमलं तर लाईव्ह घेईल किंवा मग व्हिडिओ शेअर करेल. बघू आता कसं करायचं. तसं तर राशन कार्डवर मी सगळी माहिती सांगितलेलीच आहे की तुम्हाला काय करायचंय काय नाही. परत अजून काही अपडेट असेल तर कमेंट करून ठेवा, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मग आपण राशन कार्डवर घेऊ लाईव्ह एक, किंवा मग मी व्हिडिओ शेअर करते. तर ह्या आपल्या व्हिडिओला आणि आपल्या मागाशा व्हिडिओला, दोन्ही व्हिडिओला आपल्या शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.